एक मराठा लाख मराठा म्हणण्याऐवजी एक ओबीसी लाख ओबीसी असं म्हणावं, असा टोला Manoj jharange पाटील यांना pankaja munde यांनी लगावला. मराठा आंदोलनकर्ते Manoj jharange पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य झाल्या असून त्याचा अध्यादेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Manoj jharange पाटील यांना सुपूर्द केला. त्यानंतर Manoj jharange पाटील यांनी उपोषण संपल्याचे जाहीर केले. यावर राजकीय वर्तुळात प्रतिक्रिया उमटू लागल्या. भाजपाच्या नेत्या pankaja munde यांनी देखील मराठा आरक्षणावर भाष्य केले आहे. माध्यमांशी बोलताना pankaja munde म्हणाल्या की ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही, ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही हे वाक्य मी सत्ताधाऱ्यांकडून वारंवार ऐकत होते. मात्र अखेर ओबीसींचा विश्वासघात झालाच असे pankaja munde म्हणाल्या. कुणबी प्रमाणपत्र हे ओबीसीमध्ये येतं, त्यामुळे ओबीसीला धक्का लागणार नाही हे वाक्य दिशाभूल करणारे आहे असे pankaja munde यांनी मत व्यक्त केले. ओबीसींच्या राजकीय आरक्षणाला धक्का लागलेला आहे, मात्र जे असे म्हणत आहे त्यांनी ओबीसींना समजावून सांगावे की आरक्षणाला धक्का कसा लागला नाही. pankaja munde यांनी Manoj jharange पाटील यांना सल्ला देत म्हणाल्या की एक मराठा लाख मराठा म्हणण्याऐवजी एक ओबीसी लाख ओबीसी असं म्हणा, म्हणजे लोकांमधील वितुष्ट कमी होईल. मित्रांनो, पंकजा मुंडेंच्या या वक्तव्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या कमेंट्स कमेंट्स बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. आपण भेटूया एक नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत नमस्कार.